नमस्कार, मी सोनाली पालव. मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत. नजर टाकूयात आजच्या टॉप टेन घडामोडींवर. राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील देशात लवकरच जनगणना केली जाण्याची शक्यता आहे. ही जनगणना बऱ्याच काळापासून प्रलंबित असून त्याबाबत विविध मंचांवरून प्रश्न उपस्थित केले जात असताना एका वृत्तसंस्थेने लवकरच ही प्रक्रिया पूर्ण होणार असल्याची शक्यता वर्तवणारी बातमी दिली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जनगणनेच्या संदर्भातील नवीन सर्वेक्षण जर पुढच्या महिन्यात सुरू झाले तर ती प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी किमान अठरा महिन्यांचा कालावधी लागू शकतो. अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार केंद्रीय गृह मंत्रालय आणि सांख्यिकी विभागाने या संदर्भातील जुळवाजुळव सुरू केली असून दोन हजार सव्वीस पर्यंत जनगणना पूर्ण केली जाण्याचे लक्ष्य त्यांनी निर्धारित केले आहे व त्या दृष्टीने काम सुरू करण्यात आलेले आहे. पुणे ग्रामीण पोलीस शिपाई पदाच्या भरतीसाठी शनिवारी होणारी लेखी परीक्षा पुढे ढकलण्यात आली. परीक्षेची पुढील तारीख लवकरच जाहीर करण्यात येईल अशी माहिती पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी दिली आहे. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणात गुन्हा लपवल्याप्रकरणी संबंधित शाळेवर कारवाई करणार असल्याची माहिती राज्य सरकारतर्फे उच्च न्यायालयात देण्यात आली. उच्च न्यायालयाने बदलापूर प्रकरणात सुमोटो याचिका दाखल करून घेतली होती. या याचिकेवर गुरुवारी तातडीची सुनावणी झाली. तेव्हा उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने पोलीस आणि राज्य सरकारच्या कारभारावर ताशेरे ओढले. लोकांनी रस्त्यावर उतरल्यानंतर तुम्हाला जाग येणं हे खेदजनक आहे अशा शब्दात न्यायालयाने राज्य सरकारला चपराक लगावली. देशभरात संतापाची लाट उसळून देणाऱ्या कोलकात्यातील महिला डॉक्टर बलात्कार प्रकरणाची सुनावणी सुप्रीम कोर्टात सुरू आहे. या प्रकरणात सुप्रीम कोर्टाने स्वतःच दखल घेतली होती. आज या प्रकरणात सुप्रीम कोर्टात पुन्हा सुनावणी झाली. या घटनेच्या निषेधार्थ डॉक्टरांनी आंदोलन सुरू केलं आहे. डॉक्टरांनी आता कामावर परत यावं असं आवाहन न्यायालयाने केलंय. कामावर परत या, तुमच्यावर कोणतीही कारवाई होणार नाही असे आश्वासनही न्यायालयाने आंदोलनकर्त्या डॉक्टरांना दिलंय. I B P S परीक्षा आणि एम पी एस सीची राज्यसेवा संयुक्त पूर्व परीक्षा या दोन परीक्षा एकाच दिवशी पंचवीस ऑगस्ट रोजी ठेवण्यात आली होती. त्यामुळे दोन्ही परीक्षा देणाऱ्या उमेदवारांची अडचण झाली होती. या संदर्भात सरकार ऐकत नसल्यामुळे विद्यार्थ्यांनी रस्त्यावर उतरून आंदोलन सुरू केले होते. मंगळवारी रात्रीपासूनच विद्यार्थ्यांनी पुण्यात आंदोलन सुरू केलं होतं. पुण्यात एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांचे सुरू असलेल्या आंदोलनाला अखेर यश मिळालेले आहे. एम पी एस सीची पंचवीस ऑगस्टची परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय आयोगाने घेतला आहे. एम पी एस सीच्या पुढे ढकललेल्या परीक्षेची तारीख मात्र जाहीर करण्यात आलेली नाहीये. ती आता नंतर जाहीर करण्यात येणार आहे. विधानसभा निवडणूक तोंडावर आहे. अशात कोणत्या मतदारसंघातून कोणता पक्ष लढणार, कोणत्या नेत्याच्या विरोधात कोणता नेता मैदानात असणार याबाबत चर्चा होत आहे. अशातच वरळीत आदित्य ठाकरे विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार गट बडा नेता मैदानात उतरण्याची शक्यता आहे. तशी तयारी सुरू असल्याचं आपल्याला दिसत आहे.
राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून अमोल मिटकरी वरळी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याची शक्यता आहे, तर महाविकास आघाडीकडून ही जागा ठाकरे गटाला जाण्याची दाट शक्यता आहे. ठाकरे गटाकडून आदित्य ठाकरे वरळीतून निवडणूक लढवतील. जर असं झालं तर आदित्य ठाकरे विरुद्ध अमोल मिटकरी असा सामना होण्याची शक्यता आहे. बदलापूर शहरातील एका शाळेत चिमुकल्या मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या गंभीर प्रकरणामुळे संपूर्ण परिसर हादरून गेलाय. या प्रकारावर कारवाई करत आज सकाळी गुन्हे शाखेचे विशेष पथक शाळेत दाखल झाले. शाळेतील सुरक्षेच्या दृष्टीने लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची सखोल तपासणी करण्याचे काम पथकाने त्वरित सुरू केले आहे. गुन्हे शाखेच्या पथकाने शाळेतील सर्व सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेतलेत. या फुटेजमधून शाळेच्या परिसरात घडलेल्या घटनेचे साक्षीदार कोण आणि कशा प्रकारे ही घटना घडली याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला जात आहे. बदलापूर प्रकरणी केलेले आंदोलन हे राजकीय दृष्ट्या प्रेरित होते. यातील आंदोलनकर्ते बदलापूरच्या बाहेरचे होते हा आरोप करणाऱ्या सत्ताधाऱ्यांनी पोलिसांची रिमांड कॉपी बघावी, अटक केलेल्या सगळ्या आंदोलकांचे पत्ते बदलापूरचे आहे असे विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवार म्हणाले. या सरकारला फक्त स्वतःची पाठ थोपटून घ्यायची आहे, पण सरकारवर एखादा आरोप झाला की लगेच विरोधकांना दोष द्यायचा, स्वतः मात्र कोणत्याच घटनेची जबाबदारी घ्यायची नाही असे देखील वडेट्टीवार म्हणाले. बदलापूरमधील एका शाळेत अत्याचार झालेल्या दोन चिमुकल्यांच्या प्रकृतीची चुकीची माहिती समाज माध्यमांवर प्रसारित करून अफवा पसरवण्यात येत असून या पार्श्वभूमीवर बदलापूर रेल्वे स्थानकात झालेले आंदोलन लक्षात घेऊन ठाणे पोलिसांनी मध्य रेल्वेच्या ठाणे ते बदलापूरपर्यंतच्या सर्व स्थानक परिसरात कडेकोट बंदोबस्त तैनात केलाय. तसेच चिमुकल्यांच्या प्रकृतीच्या अफवांवर विश्वास ठेवू नका आणि असे चुकीचे संदेश प्रसारित करून त्यांच्या कुटुंबियांचे मानसिक खच्चीकरण करू नका असे आवाहन ठाणे पोलिसांनी केले आहे. ठाणे ते कर्जत कसाराकडे लोकल फेऱ्या वाढवा, या रेल्वे मार्गावर ठाण्यापासून शटल सेवा सुरू करा, कोपर ते मुंब्रा भागातील वाढत्या रेल्वे प्रवासी अपघातांची गंभीर दखल घेण्यात यावी, गर्दीच्या वेळेत महिलांसाठी विशेष लोकल सोडण्यात याव्यात अशी विविध मागण्यांसाठी रेल्वे प्रवासी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी गुरुवारी रेल्वे प्रवाशांच्या सहकार्याने सफेद गणवेश घालून काळ्या फिती लावून रेल्वे प्रवास केला. कसारा ते डोंबिवली परिसरातील सुमारे वीस हजाराहून अधिक प्रवाशांनी काळ्या फिती लावून रेल्वे प्रवास केला.